नमस्कार, शेगाव लाईव्हवरून रायगड जिल्हा प्रतिनिधी अविनाश जाधव. नमस्कार, अविनाश जाधव, कळंबोली रोडपाली वार्ताहर. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी राम जन्मोत्सव हा उत्साहात साजरा करण्यात आला. रोडपाली येथील राम मंदिर येथे हा गुढीपाडव्याला चालू झालेला महाज्ञानेश्वरी पारायण सप्ताह हा 9 दिवस चालू अखंडपणे चालू आहे. ह्या सप्ताहाला आता खूप वर्षापासून सुरुवात झालेली आहे. राम जन्मोत्सवाला येथे यात्रा भरलेली असते. रोडपाली येथील यात्रेमध्ये पंचक्रोशीतील सर्व मंडळी येत असतात. तसेच या राम मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे आपापल्या घरच्या मुली आपल्या माहेरी येऊन राम मंदिरामध्ये येऊन राम मंदिराचे रामाचे दर्शन घेऊन यातील यात्रेमध्ये सहभागी होत असतात. यावर्षी या सोबतच दरवर्षी या येथे पारायण सोहळासुद्धा साजरा केला जातो. गुढीपाडव्या दिवशी चालू झालेला पारायण सोहळा हा रामनवमी दिवशी हा समाप्त केला जातो. रामनवमीचा काल्याचा कीर्तन होऊन हा रामाचा गुलाल उधळला जातो आणि राम जन्म पाळणा म्हणून हा राम जन्मोत्सवाची सांगता होते. त्यानंतर सर्वांना महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी सर्व गावकऱ्यांतर्फे महाप्रसाद ठेवलेला असतो. त्यानंतर यात्रे तिथे मंदिराच्या साईडला यात्रा भरलेली असते. मोठे धंदेवाले तसेच छोटे मोठे आपले खेळणी तसेच आपल्या लहान मुलांसाठी करमणुकीसाठी करतात. यावर्षी मंडळातर्फे व साई मित्र मंडळातर्फे येथे छावा हा पिक्चर दाखवण्यात येत आहे. रात्री 9 वाजता हा छावा हा पिक्चर दाखवण्यात आलेला आहे. यासाठी सर्व ग्रामस्थ रोडपालीच्या ग्रामस्थांनी खूप कष्ट घेतलेले आहेत. तसेच सध्याच्या याच्यामध्ये साई संस्थांनी सुद्धा खूप मेहनत घेऊन हे कार्यक्रम. ते रामनवमी उत्सव हा गुढीपाडव्या दिवशी म्हणजे 31 मार्च 2025 रोजी चालू झालेला असून त्या दिवशी अखंड हरिनाम सप्ताहाला ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याला सुरुवात झालेली आणि हा ज्ञानेश्वरी पारायण सोहळा हा 9 दिवस चालू असून हा ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यामध्ये वाचन, ज्ञानेश्वरीचे वाचन व तसेच कीर्तनाचा लाभ पण देण्यात आलेला होता आणि रोज येथे महाप्रसाद पण ठेवण्यात आलेला होता. ह्या रोडपाली येथील उत्सवाची सांगता आज दिनांक 6/4/2025 रोजी रामनवमीच्या काल्याच्या कीर्तनाने व त्यानंतर गुलाल उधळून हा सोहळा संपन्न करण्यात आला. यासाठी गावातील रोडपाली ग्रामस्थ तसेच आजूबाजूचे भक्ती मंडळी व एक रोडपाली येथील राहणारे सर्व भक्तांनी या कार्यक्रमाला येऊन शोभा वाढवली. तसेच यासोबत या मेहनत घेऊन हा कार्यक्रम संपन्न करण्यासाठी साई ग्रुप रोडपाली यांनीही अथक परिश्रम घेऊन हा उत्सव साजरा करण्यात आला. यासोबतच ग्रामस्थ व मंदिराच्या शेजारील पाटील परिवारांनी सुद्धा सहकार्य करून हा सोहळा संपन्न करण्यात. पंचक्रोशीतील कळंबोली, खेडूकपाडा, नावडे, तळोजा, मजकूर, पेखली, बांबजे, मोरवी, खारघर, टंगोळे, पडगे, आसुडगाव तसेच आणखीन काही गावातील पब्लिकसुद्धा या भक्तांनी येथे येऊन रामाचे दर्शन घेतलेले आहे. या सोहळ्याचे व्यवस्थापन राम मंदिर संस्था व ग्रामस्थ मंडळ रोडपाली, शिवबा प्रतिष्ठान रोडपाली, माघी गणेश उत्सव मंडळ रोडपाली, कोळी वूड सूर सरगम ब्रास बँड रोडपाली व कैलासवासी श्याम क्रिकेट संघ रोडपाली सहकार्य करून हा सोहळा संपन्न केला. तसेच यासोबत पाटील बंधू यांनी सुद्धा सहकार्य केले. या रोडपालीमध्ये रामनवमी उत्सवाची सांगता संध्या 5 वाजता पालखी मिरवणूक काढून हा रोडपाली उत्सवाची सांगता करण्यात आली.